आपल्यासमोर खडकदेवळा लोहटार गटातील माजी पंचायत समिती सभापती सुभाष पाटील आहेत. सुभाष भाऊ, यावेळेला हा जो लोहटार खडकदेवळा गट आहे तो राखीव आहे, तर आपण या ठिकाणी काही उमेदवारीसाठी इच्छुक आहात का?
लवटार खडकदेवळासाठी सर्वसाधारण श्रेणी असल्या कारणाने या गटासाठी जनरल पुरुषसाठी मी बराच सहा वर्षापासून या मतदारसंघात माझी तयारी चालू होती आणि मागच्या काळात जिल्हा परिषद पंचायत समितीला मी या लवटार गणातून निवडून आल्यानंतर माझा तालुक्याभर आणि मतदारसंघामध्ये लोकांशी अनेक कामाच्या संदर्भात संपर्क होता आणि अनेक गोरगरीब जनतेसाठी मी पंचायत सभापती असताना जे जे काही शासनाच्या योजना असतील ते सामान्य जनतेपर्यंत कसे पोहोचले जाईल आणि मी पंचायत सभापती असताना या तालुक्यामध्ये पंचायत पंचायत समिती आपल्या दारी शासनाच्या काही योजना असतील, लोक गोरगरिबांना कसे पोहोचल्या जातील, मी the me the आ हप्त्यामधून पा Pachora तालुक्यामध्ये पंचायत समितीच्या माध्यमातून सर्व अधिकारी वर्ग आणि ज्या ज्या डिपार्टमेंटचे अधिकारी प्रत्येक गावात ग्रामसभा घेऊन लोकांच्या काही समस्या असतील ते जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि त्याच ठिकाणी त्यांचं निवारण करण्यासाठी मी सभापती असताना लोकांचे अनेक प्रश्न मार्गी लावलेले आहेत. त्यासाठी मी जे माझ्या कामाच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीमध्ये मी सतत एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीपासून तर आज तक मी भारतीय जनता पार्टीचे अनेक पदं भोगले असल्या कारणाने आणि जनतेच्या संपर्कात असल्या कारणाने जे गोरगरिबांची जी सेवा केली ते सेवा संधी करण्यासाठी मी या मतदान लवटार खडकदेवळासाठी माझी पत्नी सौ संगीता सुभाष पाटील सर्वसाधारण स्त्री निघाल्यामुळे त्यांना उमेदवारी मी प पक्षाकडे मागणी करणार आहे.
ताई, आपण उमेदवारी करण्यासाठी इच्छुक आहात का?
हो हो.
आपलं नाव?
स सौ संगीता सुभाष पाटील.
आपण या गटामध्ये इच्छुक आहात.
हो.
भाऊ, आपण इच्छुक आहात, मात्र कोणत्या पक्षातर्फे आपण दावेदारी ठोकणार आहेत?
मी भारतीय जनता पार्टीचा सेवक म्हणून अनेक पस्तीस वर्षापासून या भारतीय जनता पार्टीमध्ये मी लहान मोठं छोटं असता कारण असताना या प तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे उगम नसताना आम्ही चार पाच लोकांनी या तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा कमळ अनेक संघर्षमय जीवन काम करत असताना या तालुक्यात आज भारतीय भारतीय जनता पार्टीमय वातावरण तयार केलेलं आहे आणि अनेक लोकांच्या समस्या ज्या ज्या काय असतील त्या समस्या सतत लोकांशी आम्ही चोवीस तास लोकांची सेवा करत असतो. दा आरोग्य असतील, जे जे काही समस्या असतील त्या लोकांसाठी आम्ही सदैव चोवीस तास लोकांसाठी आमचं दार उघडं असतं आणि लोक केलेल्या कामाच्या माध्यमातून लोकांसमोर आम्ही मतं मागण्यासाठी जाणार आहेत. ज्यावेळेस या आपल्या सप्टेंबर महिन्यामध्ये ज्यावेळी आपल्या मतदार तालुक्यामध्ये आपत्तीग्रस्त असताना या मतदारसंघामध्ये असतील गिरीश भुवनना माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम या मतदारसंघात केलेलं आहे. त्याच माध्यमात या मतदारसंघाचे खासदार आदरणीय स्मिताताई वाघ यांनासुद्धा मी या गणामध्ये जनतेच्या समस्या ऐकण्यासाठी प्रयत्न केला आणि त्यांनी ते समस्या ऐकून घेतल्या आणि शासन दरबारी ते मांडण्यासाठी या खासदार आणि गिरीश भवनच्या माध्यमातून माझ्या शेतकऱ्यावर जो आपत्तीग्रस्त झाला आज दिवाळी गोड करण्यासाठी शासनाने आमच्या शेतकऱ्यांसाठी साडेसतरा हजार रुपये आज आजपासून मला दोन चार दिवसापासून खात्यात जमा करण्यात आलेला आहे आणि माझ्या शेतकऱ्यावर जो हे संकट आलं, ते संकट गोड करण्यासाठी आमच्या शासनाने, युती शासनाने शासन लोक जनते शेतकऱ्याला अनेक पद्धतीने मदत करणे करत आहे आणि येणाऱ्या काळामध्ये अजून काही असतील, विमा असतील, जे शासन देण्याचा प्रयत्न करत आहे.
म्हणजे आपण आपल्या सौभाग्यवती जे आहेत तो आपल्या तर त्यांच्या माध्यमातून उमेदवारी करणार आहात.
करणार मी इच्छुक आहे.
भाजपातर्फे आपण दावेदारी ठोकणार आहात आणि मतदारसंघात देखील आपला जो वाढता प्रतिसाद आहे तर तो यावेळेला आपल्याला दिसणारच आहे. तर या म जो आपला गट आहे त्या गटासाठी आपण काही शुभेच्छा दिवाळीनिमित्त काही?
मी या दिवेनिमित्ताने माझे शेतकरी वर्ग असतील, तरुण वर्ग असतील, सर्व नागरिकांना दिवाळीचा मी शुभेच्छा देतो. ज्यांच्यावर शेतकऱ्यावर आलेलं संकट या दिवाळीनिमित्ताने गोड कसे केलं जाईल, मी दे देवाकडे प्रार्थना करतो. माझ्या शेतकऱ्यावर आलेलं संकट देवाने शक्ती द्यावं आणि दुपारी सर्व नागरिकांना, जनतेला मी शुभेच्छा देतो.
धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.